तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी तुम्हाला दिवाळीसाठी घरच्या घरी आणि खास म्हणजे पौष्टिक असे शंकरपाळे कसे तयार करायचे, तर मी आज तुम्हाला गव्हाचे पिठाचे शंकरपाळे करून दाखवणार आहे. तर बघा किती मस्त आणि कुरकुरीत छान असे तयार होत आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे करून दाखवणार आहे. तर चला तर करण्यासाठी घेऊया. नमस्कार, recipe and much मोरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे कसे तयार करतात ते करून दाखवते. तर मी दीड दीड वाटी दूध घेतलेला आहे, एक वाटी आणि ही अर्धी वाटी. याच वाटीच्या मापाने मी दीड वाटी साखरसुद्धा घेतलेली आहे. तर मी दुधामध्ये टाकून घेणार आहे आणि छान अशी मस्त चमच्याच्या साहाय्याने तिला दुधामध्ये एकत्र करून घेणार आहे आणि मस्त साखर हे दुधात विरघळून घ्यायची. तर बघा मस्त अशी दुधामध्ये साखर विरघळत आहे. तर पूर्ण ही साखर विरघळून घ्यायची. आणि गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे कसे तयार करतात तर त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हा तुम्हाला कळेल की गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे कसे तयार करतात. आणि recipe and much more या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ बघण्यासाठी मिळेल. तर तुम्ही सुद्धा करून बघा दिवाळीसाठी गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे शंकरपाळे. तर असे आप तर तुम्ही बघू शकता छान अशी दुधाला उकळी फुटलेली आहे आणि साखरसुद्धा विरघळलेली आहे. तर यामध्ये मी याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी थोडं कमी असं तूप टाकून घेणार आहे, साजूक तूप. तर गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे खाण्यासाठी खूप मस्त लागतात, करून बघा. आणि लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिक असतात, म्हणजे त्यामध्ये मैद्याचा वापर नसतो त्यासाठी. तर तूप टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. तर तूपसुद्धा छान असं विरघळलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. तर या वाटीच्या मापाने मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी परातमध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडीशी अशी विहीर तयार करून घेणार आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण ॲड करून घेणार आहे.
आणि एकत्र करून घ्यायचं मस्त असं. तर गव्हाचे पीठ हे कमी जास्त होऊ शकते. तर याला मी थंड तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडं असं पीठ टाकून घेणार आहे. तर पीठ हे गव्हाचंच टाकायचं आणि थोडं थंड झाले झाल्यावरती हातानेच त्याला छान असं मळून घ्यायचं. तर थोडं अजून गरम आहे पीठ, मी त्याला थोडं थंड. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी थोडं थोडं करून पीठ टाकलेलं आहे. तर साधारणतः यामध्ये एक वाटी पीठ बसलेलं आहे. तर मी पीठ टाकल्यानंतर छान असं हाताच्या साहाय्यानेच मळून घेणार आहे. तर बघा किती मस्त तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर छान याचा मी मस्त गोळा तयार करून घेणार आहे. तर मी मस्त असा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला मी पंधरा ते वीस मिनटं असा मुरू मुरण्यासाठी ठेवणार आहे, जेणेकरून शंकरपाळे हे मस्त असे कुरकुरीत येतील त्यासाठी. तर शंकरपाळीचा गोळा हा छान असा मुरलेला आहे. तर याचे तीन समान म्हणजे जेवढे आपले गोळे तयार होतील तसे आपण करून घ्यायचे. तर समान भागाचे मी पूर्ण असे गोळे तयार करून, तर तुम्ही बघू शकता मी समान असे पूर्ण एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहे. आणि मी थोडं गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं असं उंड्याला भिजवून घ्यायचं पिठामध्ये आणि मस्त जाड पोळी लाटून घ्यायची. जेवढा आपण शंकरपाळीची पोळी अशी जाडसर ठेवू तेवढे आपले शंकरपाळीसुद्धा छान अशी कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील लाटून घ्यायची, जेणेकरून शंकरपाळे छान येतील त्यासाठी. तर तुमच्याजवळ सुरी किंवा अशा पद्धतीचा मार्केटमध्ये सहज बाजारामध्ये चमचा भेटून जातो. तर कटरच्या साहाय्याने तुम्ही सुद्धा करू शकता शंकरपाळी. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे असतील त्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही कापून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत.
तर किती छान आणि मस्तसुद्धा छान असे कट झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी पूर्ण शंकरपाळे लाटून घेणार आहेत आणि कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तर मी आधीच तेल ठेवलेलं आहे तापायला, तर तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. तर मी हे शंकरपाळे यामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तेल किती छान असं तापलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण शंकरपाळे त्यामध्ये सोडून द्यायचे आणि तेल आधीच छान तापलेलं आहे, त्यासाठी मी गॅससुद्धा कमी ठेवलेला आहे. तर थोडा वेळ शंक तर तुम्ही बघू शकता शंकरपाळे मी आता काटेरी चमचा घेतलेला आहे आणि त्याने अलगद असं ढवळून घेणार आहे. तर मी तुम्हाला यामध्ये दाखवते, बघा किती छान असा तळत आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे बघा शंकरपाळे पूर्ण असे आता हलवून घ्यायचे, जेणेकरून दोघी साईड छान तळली जाईल त्यासाठी. तर मी शंकरपाळे तुम्हाला दाखवत आहे, बघा किती मस्त छान असे तळत तळून झालेले आहेत. तर मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तेल छान असं निथळून घ्यायचे, जेणेकरून शंकरपाळे हे तेलकट लागणार नाही खाण्यासाठी. तर बघा किती मस्त छान असे शंकरपाळे तळून झालेले आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण शंकरपाळे तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे छान तळलेले गेलेले आहे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे, अगदी खुसखुशीत असे मस्त झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे छान खुसखुशीत झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील करून बघा गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे या दिवाळीला. तर शंकरपाळे ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर recipe and much more या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत दिवाळीच्या परत खूप खूप शुभेच्छा. स्वस्त खा, स्वस्त राहा, आनंदी राहा. Thank you.